आधी तुम्ही म्हणायचात की सोनं खरेदीचं आपण पुढच्या वर्षी बघूया, आत्ता आपण थोडंसं थांबूया, जरा सोनं महाग वाटतंय. आत्ता म्हणताय सोनं तेव्हाच खरेदी करून ठेवायला पाहिजे होतं. 2023 मध्ये 65,000, 2024 मध्ये 77,000 वरनं 2025 मध्ये डायरेक्ट 1 लाख रुपये प्रति 10 ग्रॅम पर्यंत सोन्याचे दर गेले. लोक सोन्याकडे इन्व्हेस्टमेंट म्हणून बघत नाहीत, कारण त्यांना वाटतं की सोन्यामध्ये रिटर्न चांगले नाही मिळत किंवा ते आम्ही SIP मध्ये इन्व्हेस्ट करतो यासारखं कूल नाही वाटत. एखाद्या वर्ष मला असं सांगा बरं की ज्याच्यामध्ये सोन्याचे दर कमी झालेत. जगात असं कोणीही नसेल की ज्याने योग्य पद्धतीने सोनं खरेदी केले आणि त्याला रिग्रेट करावा लागला असेल. हो, पण त्या लोकांना मात्र नक्की पश्चाताप झाला ज्यांनी सोनं घेणं पोस्टपोन केलं किंवा सोनं घेण्याचं पूर्णतः टाळलं. मला वाटतं कदाचित असंही असेल की आपल्या मनात काही शंका असल्यामुळं, काही प्रश्न असल्यामुळं आपण सोनं खरेदी करणं टाळलं सुद्धा असेल. मला एक सांगायचंय की तुम्ही कुठेही राहत असा, काश्मीरमध्ये किंवा कन्याकुमारीमध्ये, तुम्ही सोन्याची दागिन्यांची खरेदी कुठूनही करा, कुबेर ज्वेलर्स मधूनच खरेदी केली पाहिजे असा आग्रही नाही. पण आपल्या मनातल्या ज्या काही शंका असतील, ज्या काही प्रश्न असतील त्या मला लिहून पाठवा. त्यांचा प्रत्येकांच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला मला नक्की आवडेल. आणि हो, कुबेर ज्वेलर्समध्ये जर तुम्ही स्वतः खरेदीसाठी आलात तर ज्वेलरी हँडओव्हर करताना अशा आनंदी चेहऱ्यानं तुमच्यासोबत पण फोटो काढायला मला नक्की आवडेल.